मित्र हो, आपण आता जळोली, तालुका पंढरपूर या गावात आहोत, भायगुडे पाटी या ठिकाणी. आणि कृषी विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या मार्फत सध्या पूर्ण राज्यभर जे खरीप हंगामपूर्व मोहिमा राबवल्या जात आहेत, त्यापैकीच एक महत्त्वाची मोहीम की हुमणी व्यवस्थापन. हा जळोलीतील संपूर्ण कॅनलच्या कडेचा पट्टा ऊसाचा पट्टा आहे आणि हुमणीचं इथं मोठ्या प्रमाणावर नियंत्रण करणं गरजेचं आहे किंवा व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. दरच वर्षी आपण कृषी विभागामार्फत प्रकाश सापळ्यांच्या माध्यमातून डेमो दाखवून शेतकऱ्यांच्याकडून हे हुमणीचं व्यवस्थापन करून घेतो. त्यातीलच आता या ठिकाणी जे आहे तो प्रकाश सापळा, कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलेला जो प्रकाश सापळा आहे की ज्यामध्ये हुमणीचं व्यवस्थापन होतं, हुमणीचे भुंगेरे यामध्ये या प्रकाश सापळ्याकडे आकर्षिले जातात आणि त्यात त्याचं व्यवस्थापन केलं जातं किंवा नियंत्रणासाठी उपयोगी आहे. आता हुमणीचं नियंत्रण का करायचं, हुमणीचं नियंत्रण का करायचं? तर मित्रांनो, आता सध्या पाऊस पडल्यानंतर ह्या पावसाच्या कालावधीत अवकाळी पाऊस असो किंवा साधारणपणे जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आपल्याला जर बघितलं असेल तर आपण लिंबाचं झाड असू द्या, ऊसाच्या कडेचं किंवा बाबळीची झाडं असू द्या, ह्याचा पाला खाल्लेला दिसतो आणि मोठे मोठे भुंगेरे दिसतात आपल्याला, बरोबर आहे? तर हे भुंगेरे ह्या पिरियडमध्ये त्याचा प्रजननाचा कालावधी असतो, त्याचा प्रजननाचा कालावधी असतो आणि त्या कालावधीत त्याचं प्रजनन होऊन तदनंतर ते खाली मातीत जाऊन अंडी घालतात आणि त्याचं 100च्या पटीत, म्हणजे एक भुंगेरा 50 ते 100 अंडी घालतो आणि ती नेमकं परत त्या अंड्यांपासूनच्या आळ्या ज्या तयार होतात त्या आपल्याला ऑगस्ट महिन्यात, ऑगस्टच्या साधारण दरम्यान आपल्याला ऊसात, ऑगस्ट नंतर ऊसामध्ये हुमणीमुळं ऊसाचं नुकसान झालेलं दिसतं. तर त्यावेळी त्या आळ्यांचं कंट्रोल करणं पेक्षा आता जर आपण भुंगेरेच कंट्रोल केले आणि ही मोहीम स्वरूपात जर घेतलं, पूर्ण गावाच्या गावाने जर आपलं घेतलं, सगळ्यांनीच केलं तर फार त्याचं नियंत्रण करणं सोयीचं जातं आणि होणारं जे उत्पादनातलं, ऊसाच्या उत्पादनातलं नुकसान आहे ते आपल्याला टाळता येतं. मित्रांनो, हे एक प्रकाश सापळा आहे. हा प्रकाश सापळा कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वाटलेला होता, तो एक आहे. परंतु हे जरी नसलं आपल्याकडं तर आपण एक साधा 4 बाय 4 साईज आकाराचा, 4 फूट बाय 4 फुटाचा आकाराचा एक खड्डा खोदला आणि त्यामध्ये एक कागद टाकला ज्यात पाणी साचून राहील. पिवळ्या कलरचा जर कागद आपण टाकला आणि त्याच्यावर जर बल असंच नियोजन केलं, बल सोडायचं असंच नियोजन केलं आणि त्यामध्ये एक खराब झालेलं ऑइल वगैरे जर आपण टाकलं काय, तर त्या ऑइलमध्ये दररोज संध्याकाळी ह्या ह्या दिवसात ते भुंगेरे त्यात पडतात आणि त्याचं ते भुंगेरे आपल्याला नष्ट करता येतात. हे करायचं कुठं, ठिकाण कुठं निवडायचं? लिंबाचं झाड किंवा बाबळीचं झाड ऊसाच्या कडेला, हा, तर ही लिंबाचं झाड सुद्धा बघा तुम्ही, त्याची सगळी पानं वगैरे त्याची खाल्लेली दिसत आहेत, पूर्ण त्यांनी पानं खाऊन टाकलेली दिसत आहेत त्यात आपल्याला. तर आपण या ठिकाणी शेतकरी श्री आप्पा राजाराम फळके जळोली यांच्या शेतात हा प्रकाश सापळा जो लावलेला आहे तो आपण बघतोय. या ठिकाणी उपस्थित सन्माननीय सरपंच तसेच सन्माननीय सर्व शेतकरी मंडळी, आपण नेहमीच शेतकरी यांचा प्रशिक्षण कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो, तशी पद्धतीने माहिती देत असतो. या आपल्या कृषी विभागाच्या खरीप हंगामपूर्व मोहिमाच्या निमित्तानं या ठिकाणी आज आपण जमलोय. माझी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपण सगळ्यांनी आपापल्या शेतामध्ये या ज्या ठिकाणी आपल्याला लिंबाचं झाड असेल, बाबळीचं झाड असेल, तिथं हे जरी आपल्याला नाही उपलब्ध झालं तरी आपण सहज सहज आता जी कागदाच्या माध्यमातून करायचा प्रकाश सापळा जो आहे तो जो मी सांगितला ते करावा. आणि ह्याच कालावधीमध्ये ह्या 15 दिवसात 3 आठवड्यात जास्तीत जास्त हुमणीचे भुंगेरे त्यात पडून नष्ट होतील, मरतील, जेणेकरून भविष्यात आपल्याला जो हुमणीमुळे होणारा त्रास आहे ऊसात तो नंतर कंट्रोल करायला अवघड जाते, त्याचा खर्चिक पण जास्त आहे. त्याच्यापेक्षा ही सोपं आहे, काहीच नाही करायचं. आपल्याला शेकडो किडे त्यात पडलेले दिसतात, सकाळी मरलेले दिसतात. तुम्ही बघा उद्या ह्यात बघा, किंवा आपण अजून 3-4 ठिकाणी डेमो केला आहे तुमचं, ह्या शेतकऱ्यांकडे तिथे केलेला आहे, तिथंही तुम्ही बघू शकता. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ह्या खरीप हंगाम मोहिमेच्या माध्यमातून प्रथम प्राधान्यानं भुंगेरे व्यवस्थापनाचं नियोजन करावं अशी माझी आपणा सर्वांना विनंती आहे.